आणि केवळ केवळ परमेश्वराचे अवतार आहेत. तुम्ही त्रिमुखी दत्त ही कल्पना कुठं आणि कशी आली याचं मात्र भागवतामध्ये कुठेही उदाहरण नाही आहे. की त्रिमुखी दत्त आहे याचं भागवतामध्ये कुठंसुद्धा उदाहरण नाही आहे. आणि म्हणून ही अलीकडच्या काळामध्ये प्रचलित झालेली ही प्रथा आहे त्रिमुखी दत्त, परंतु असं नाही. दत्तात्रय महाराज हे केवळ परमेश्वराचेच अवतार आहेत. आमच्या स्वामींच्या श्रीमुखाचं जर आपण त्या ठिकाणी श्रुती पाहायला गेलो तर तिथं दत्तात्रय महाराज या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आदकारण आहेत. म्हणजे या ठिकाणी शक्ती स्वीकाराला, परंपरे स्मरण परंपरेला ते स्वरूप जे आहे या सर्वाला कारण श्री दत्तात्रय महाराज आहेत. आणि म्हणून आमच्या या पंथाचे आद्य मूळ पुरुष जर कोण असतील तर ते दत्तात्रय महाराज आहेत. दत्तात्रय महाराजांच्यापासून द्वारावतीकारांनी शक्ती स्वीकार केला, द्वारावतीकारापासून दत्त श्री प्रभूंनी शक्ती स्वीकार केला, श्री प्रभूंच्यापासून आमच्या गोसावींनी शक्ती स्वीकार केला. नंतर मग भट्टादिकांना ज्ञानाचं दातृत्व करून ती परंपरा आजपर्यंत या क्षणापर्यंत आमच्यापर्यंत चालेल चालत आलेली आहे. आमच्या दत्तात्रय महाराजांच्या विषयीची एक जर तुम्हाला सांगतो की एक नियम कशा नियामकत्व स्वतःला कशा प्रकारचं असायचं की त्याच्यामध्ये काही सुद्धा बदल होत नाही आहे. दत्तात्रय महाराज ते कोल्हापूरला भिक्षा मागतात, पंचाळेश्वरला भोजन करतात, माहूरला निद्रास्थान आहे की वाराणसीला स्नान आणि बद्रिका आश्रमामध्ये पुराण श्रवण किंवा पुराण कथन करण्यासाठी त्या ठिकाणी जातात. हा आमचा एक आलेला चालत आलेला परिपाठ आहे. दत्तात्रय महाराजांची ही दिनचर्या आहे, युगानुयुग ही चालू आहे, त्याने कुठल्याही प्रकारचा खंड पडलेला नाही. आणि नांदेड जिल्हा जो आहे किंवा माहूरचं जे स्थान आहे ते या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की दत्तात्रय महाराजांचा निवास, रात्रीचा जो वस्तीस्थान जो आहे, मुक्काम जो आहे दत्तात्रय महाराजांचा त्या ठिकाणी मेरुवाळा सर्व तीर्थ आहे, त्या ठिकाणी तीर्थही स्नान आहे. आणि त्या तिथं मात्र या नांदेड जिल्ह्यामध्ये दत्तात्रय महाराजांचा रात्रीचा मुक्काम किंवा वस्ती किंवा निवास या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. त्रेतायुगापासूनचा इतिहास पाहिला तर त्यावेळेला दृश्यमान होते, नंतर मात्र अदृश्यमान आहेत. बद्रिकाश्रमाला रात्रीपासून अनुसूया कुशी अवतार धारण केला, भोगभूमी आणि कर्मेच्या कर्मभूमीच्या संधीवरती. त्यानंतर सह्याद्री पर्वताशी आले, राज्य केलेलं आहे अनेक वर्ष, अनेक त्या ठिकाणी जीवाना वेधा बोधाला अनुज्ञानाला अनुसरणाला पात्र केलेलं आहे. मदळासर मदळसासारखी एक त्या ठिकाणी वेदभक्ती आहे, एक वेदभक्ती आहे. दत्तात्रय महाराजांच्या ठिकाणी अपार श्रद्धा असलेली, आपले सहा पुत्र सुद्धा ते दत्तात्रय महाराजांच्या चरणावरती घातले. सातवा पुत्र अर्ळक याला युद्धामध्ये आपल्या भावाकडे हरवून त्याला शेवटी परत संन्यास घ्यायसाठी त्याला भाग पाडलं, संसाराचा त्याग करायला त्याला भाग पाडलेला आहे. आणि म्हणून आमच्या या पंथामध्ये आमच्या दृष्टीनं माहूर किंवा पंचाळेश्वर दत्तात्रय महाराजांची दोन स्थान आहेत आणि दोन स्थानं आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत पंथाच्या दृष्टीनं. भास्करभट्ट बोरीकरांनी या चर्चेमध्ये त्या ठिकाणी पराजित करून माहूरचा आणि राघव भट्ट यांनी पराजित करून हे माहूरचं स्थान जे आहे, माहूरचं स्थान जे आमचं आहे, दत्तात्रय महाराजांनी ते आमच्या ताब्यात मिळवलेलं आहे. आजही असं म्हणतात की दत्तात्रय महाराज निद्रासन येतात, रात्री जे वस्त्र टाकलं जातं, फुलट फुलाची घडी टाकली जाते, तर त्या ठिकाणी तुम्हाला तो सकाळी ते विस्कटलेलं असं असं मला आदरणीय श्रद्धेय माहूरकर बाबाजींनी मला बोलले होते. मी काय कधी माहूरला गे गेलेलो नाही, माहूरला मी काय कधी गेले, परंतु असं एक सांगतात की तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी ती चादर आज विस्कटली जाते. यदुराजाला ज्ञान दिलं अर्लकाचं, त्यांनी ताप तुम्हाला सांगतो नाहीसं केलं, रुचिक दशेला पाच ते वारून दिलेलं आहे. देवल ऋषीचा गर्व होता तो गर्व हरण केला, माझ्यापेक्षा कुणी नाही म्हणून गर्व हरण केला. आजही ते लिंग त्या अवस्थेत आजही माहूरच्या पर्वतावर तो लिंगाचा भाग आहे की दत्तात्रय महाराजांचं लिंग पाताळामध्ये घातलं, असं एक आमच्या याच्यामध्ये चरित्र येतं. सहस्रार्जुनासारखा एखादा आहे तो त्या ठिकाणी दान मागायला त्याला दान देतात, परंतु नाश होईल असंही त्याला त्या ठिकाणी हे जर क्रिया करशील तर नाश होईल असंही त्याला सांगून देतात. काय अनेकांना आमच्या दत्तात्रय महाराजांचा आमच्या नागराजपिढीमध्ये असं आहे की दत्तवर्डीय त्यांना म्हणतात. नागराज बाबा ज्यावेळी पूर्वीचे होते त्यांना त्या दत्तात्रय महाराजांनी एका फकीराच्या वेशामध्ये भेट दिलेली आहे. अनेक वेश आणि दत्तात्रय महाराजांचे आहेत, बारा वेश आहेत, बारा वेश आणि विलक्षण वेश आहे दत्तात्रय महाराजांचे, परंतु ज्ञान मात्र ऋषी वेशात येतात. त्यावेळेला मूळ वेश आहे त्यामध्ये ज्ञान मात्र दत्तात्रय महाराज ऋषी वेशात येतात. आजही तुम्हाला तो आपण संकट पडलं, संकट समय काही आलं तर आपण दत्तात्रय महाराजांचं नाम त्या ठिकाणी स्मरण करतो. कारण का आमच्या गोसाने श्रीप्रभूंना निरवलं, श्रीप्रभूंनी दत्तात्रय महाराजांना निरवलं. अव मेली मातापुरा जाय म्हणे असं श्रीप्रभूंनी म्हटलं. विद्यमान अवतार आमचे गोसाई उत्तरापंथी आहेत, परंतु आज या ठिकाणी आमच्या इथं विद्यमान असताना जो परमेश्वराचा अवतार आहे, गर्भीचा अवतार आहे, आणि गर्भीचा अवतार जो आहे तो आज विद्यमान अवतार आमच्या या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्येच आहे. आणि म्हणून संकटकाळी ज्यांच्या संभाळे आपल्याला घातलेलं आहे, तुम्हाला असेल मला असेल सर्वांना घातलेलं आहे, त्या दत्तात्रय महाराजांचं स्मरण, त्यांचं ध्यान, भजन, पूजन आपण संकट पडलं असता करत असतो. आज सुद्धा तुम्हाला सांगतो या जिल्ह्यामध्ये आपण आहे आणि हे पोथीचं औचित्य साधून या ठिकाणी दत्त जयंती, दत्त दत्तात्रय अवतरण दिन आज या ठिकाणी आलेले आपलं भाग्य समजायचं की या जवळ आपण नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि इथं दत्तात्रय महाराजांचं रात्रीचं वसतिस्थान किंवा मुक्का निद्रास्थान इथं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की दोन्ही अवताराच्या पवित्र स्पर्शाने दत्तात्रय महाराज, आमचे साधनदाता श्री चक्रधर महाराज, या दोन्ही अवतारांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली, पवित्र झालेली ही नांदेड जिल्ह्याची भूमी आहे. आणि या दृष्टीनं की दोन्ही अवताराचे क्रीडास्थान आहे. आमच्या स्वामींचं आपण चरित्र पाहतो, लीला पाहतो. नांदेड जिल्हा याच्यामध्ये आमच्या ठिकाणी आगमन आमच्या देवांच्या या ठिकाणी भ्रमण काळामध्ये एकांत काळात आले. भंडारी करा भंडारी करा समेत आमचे देव नांदेडला आलेले आहेत. अशी अनेक लीलाचरित्र आपल्या याच्यामध्ये सापडतात. आणि दत्तात्रय महाराजांचं पंचाळेश्वर एक स्थान आहे, भोजन स्थान आहे. त्या ठिकाणी सुद्धा ते पुराण तत्वाशी निगडीत आहे. त्रेतायुगापासूनचा इतिहास आहे पंचाळेश्वरच्या स्थानाचा. पंचाळेश्वरच्या स्थानाचा त्रेतायुगापासूनचा इतिहास आहे. गौतमी म्हणजे गंगा येण्याच्या अगोदर आपलं महा पंचाळेश्वरचं स्थान आहे. कारण दत्तात्रय महाराजांचा अवतार जो आहे तो कृतयुगाच्या शेवटच्या पर्वणीमधला आहे आणि गंगा आहे ती त्रेतायुगामधली आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की पंचाळेश्वरला भोजन आहे. आजही त्या ठिकाणी तशा प्रकारची आपली एक भावना किंवा आपली संकल्पना अशी आहे. थोडा वेळ वर गुंफा स्थान येतं, त्या ठिकाणी वामकुक्षी दुपारची घेतात आणि पुन्हा आपल्या परिभ्रमणाला सुरुवात करतात. अनेक युगांतर लोटली, परंतु दत्तात्रय महाराजांच्या या जीवनक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा बदलाव झालेला नाही. एक नित्य नियमितपणा शिकायचा जर असेल तर श्री दत्तात्रय महाराजांच्यापासून आपल्याला शिकायचं आहे. आणि म्हणून आजचा दत्तात्रय प्रभूंचा अवतरण दिन आहे. मी सुद्धा त्या दत्तात्रय महाराजांचं स्मरण करतो. आमच्या मार्गाला आदकारण आहे. आपली जी पोथी आहे ती आज आतापर्यंत निर्विघ्नपणे पार पडलेली आहे आणि इथून सुद्धा तुम्हाला तो पुढं तीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं आसमानी संकट, सुलतानी संकट कुठल्या प्रकारचं येऊ न देता आमची ही चाललेली जी पोथी आहे, जे रुके सुके आहे ते सर्वजणांनी या ठिकाणी स्वीकार करा. आपली गरिबांची पोथी आहे, मोठ्यांची पोथी नाही आहे. फक्त आपल्याला ब्रह्म पोथी आपली झाली पाहिजे. जे काय रुकं सुखं बाबाजी देत आहेत, जे काय आपल्याला मिळते सर्वांनी आवडीनं घ्या. दत्तात्रय महाराजांचा स्मरण करा, त्यांची आठवण करा. दत्तात्रय महाराजांना तुम्हाला सांगा, यदुराजाला ज्ञान दिलं, अर्लकाला भेटी दिली, हे केलं. स्वामी श्री दत्तात्रय महाराजा तुमची तरी भेट आम्हाला द्या. दत्तात्रय महाराजांचं ज्यांना दर्शन झालं तो त्यांच्याबरोबर अदृश्य होतो, त्याला पुनर्संबंध नाही आहे. याच देही त्याला प्राप्ती आहे. ही विलक्षणता त्यांची. आमच्या गोस्वामीच्या ठिकाणी पुनर्संबंध आहे, दत्तात्रय महाराजांच्या ठिकाणी पुनर्संबंध नाही आहे. ही याच देही शीघ्र चरित्र करून स्वरूपी पावन करतात. पण कोण्या एका भाग्यवंताला त्यांचं दर्शन होतं. आपण बी देवाला आज आठवा, दत्तात्रय महाराजांची आठवण करा, दत्तात्रय महाराजांचं स्मरण करा. आमच्या या पोथीसाठी तुमचा कृपेचा वरदहस्त आमच्यावरती असावा, कुठल्या प्रकारचं संकट येऊ देऊ नये आणि तुमचं प्रेमदान आम्हाला द्या. श्री साधनदात्या श्री चक्रधर महाराला महाराजांना विनंती करून सांगा की माझ्या दोषाची अपराधाची क्षमा करायला, तुमच्या विनंतीला मान देऊन ते माझ्या या अपराधाची क्षमा मला करतील, आपल्या श्रीचरणी आश्रय देऊन प्रेमदान देतील. काय अशी खात्री माझी मनाशी आहे, तुमची असू द्या. आणि दत्तात्रय महाराज नक्कीच आपल्याला सहकार्य करतील, त्यांच्या कृपेचा वरदहस्त आपल्यावरती राहील. आणि आज ही अवतरण दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो. श्री दत्तात्रय महाराज की जय.
अतिशय सुंदर असे विचार बाबांनी व्यक्त केलेले आहेत. संपूर्ण श्री दत्तात्रय प्रभूंचं चरित्र आपल्या समोर बाबांनी आपल्या वक्तव्यातून उभं केलेलं आहे.
हॅलो हॅलो.
खरोखर साधनदाता श्री दत्तात्रय प्रभूंचा चतुर्युगी अवतार आणि या.